ही पत्रकार सुरू होण्यापूर्वी बाळशास्त्री आंबेकरांच्या आज जो खरे पत्रकार आणि जुने मराठीचे वृत्तपत्राचे पत्रकार यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या पत्रकार दिनी निर्भीड पत्रकारांना माझ्या मनमोकळ्या शुभेच्छा देतो. बॉम्ब तर आपण दररोज दररोजच टाकतो, पण सोळा तारखेला अटोम बॉम्ब टाकणार आहोत, राजकीय अटोम बॉम्ब. त्यामुळे या बलशाली पत्रकारांच्या त्यांनी ज्यावेळेस पत्रकारिता केली ते असे पत्रकार आता आपल्याकडे किंचित राहिलेले आहेत. तर अशा प्रकारचे पत्रकार देखील या नवीन युगात येणं अत्यंत गरजेचं आहे. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया ही या देशाचा आधारस्तंभ आहेच, परंतु या मीडियामुळे सातत्याने जनतेवर चांगले परिणाम झाले पाहिजेत, परंतु हॅमर हॅमर करून दिशाभूल करणारे देखील काही सुतवाज होत असतात. आणि म्हणून आज मी बाळशास्त्री आंबेकरांना यासाठी इसके लिए याद करता हूं. त्यामुळे आज पत्रकारांना जे प्रश्न विचारायचे ते मनमोकळेपणाने विचारण्यास हरकत नाही, याची माझी विनंती आहे.
महाविकास आघाडीला आपण सपोर्ट दर्शवत आहात. अनेक अ, प्रभागामध्ये आपलं एक जनमत आहे. अ, असे काही उमेदवार आहेत का ज्यांना आपलं पाठबळ लागेल? अ, असे काही नावे किंवा महाविकास आघाडीला कुठल्या कुठल्या प्रभागातून आपलं पाठबळ?
मी <clears throat> उद्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये जाणार आहे. महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, जिथं माझे मित्र आहेत त्यांना मी तिथं मदत करणार आहे. आणि जेव्हा मी तिथे गेलो म्हणजे माझ्यासोबतचा असणारा दलित असेल, आदिवासी असेल, एस सी असेल, एस टी असेल, मायनॉरिटीचा माणूस असेल, शीख समाजाची माझी मंडळी असेल, मुस्लिम बांधव असतील आणि अनेक लोक या पूर्ण प्रक्रियेत माझ्यासोबत आहेत. आणि त्यामुळे मी जिथे जातो तिथं विजय प्राप्त करून घेऊन येईल याची मला शंभर टक्के खात्री आहे. नऊ तारखेला मी कामोठ्या मतदारसंघात जाणार आहे. प्रभाग अकरा आणि बारा मध्ये मी जाणार आहे. बारामध्ये देखील चांगल्या उमेदवारांचा मी प्रचार करणार आहे आणि मी तो ते सीट निवडून आणण्याचा देखील मी प्रयत्न करणार.
पनवेल आणि नवी मुंबई परिसरात वेगाने शहरीकरण होत आहे, पण पायाभूत सुविधांच्या बाबतीत येथील जनता समाधानी आहे का?
बघा, हे प्रश्न माझ्या मते आपण जनतेला विचारला, बऱ्याच पनवेलमध्ये बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया आलेली आहे याच्यावर. पायाभूत सुविधा म्हणजे नक्की काय असलं पाहिजे, तर पिण्याचं पाणी हे मुबलक असलं पाहिजे, विद्युत पुरवठा ही न खंडित झाली पाहिजे, त्याच्यानंतर तुम्हाला जनजीवन जगण्यासाठी इथं उद्योग आणि नोकऱ्या या असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या सगळ्या प्रक्रिया पनवेलमध्ये अपुऱ्या असताना फक्त शायनिंग पनवेलचीच आपण व्यवस्था पाहतोय, म्हणून पनवेलकरांना नोकऱ्या नाही आहेत. ज्या काय साडेनऊशे फॅक्टरी आहेत ते तळोजा इंडस्ट्रीमध्ये अर्ध्या फॅक्टऱ्या बंद झाल्या आणि अर्ध्या गुजरातला चालू झालेल्या आहेत, गुजरातला गेलेल्या आहेत. त्यामुळे राहिला प्रश्न आता तुम्ही चांगला प्रश्न काढला त्यावर मी सांगतो की आता धूळफेकपणा अशी चालू झाली आहे की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये तुम्हाला कामाला लावतो, आम्हाला मतं द्या. माझ्या रोडपालीत तीच परिस्थिती आहे, माझ्या कामोठ्यात तीच परिस्थिती आहे, माझ्या खिडूकपाड्यात तीच परिस्थिती आहे, तळोजा विभागात तीच परिस्थिती आहे. पण या एअरपोर्ट ही टेम्पररी नोकरी आहे आणि तुमची दिशाभूल करून तुम्हाला आता कामाला लावतील, निवडणूक झालं तर तुम्हाला काढून टाक. ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट जे पोरं आहेत उच्च शिक्षित, त्यांना झाडू आणि मोरीचं काम करायला लावतात या एअरपोर्टमध्ये. तुम्ही विचारा जाऊन, मुलं आमची मुलं तिथं बारा लाखाची गाडी घेऊन जाणार, तिथं झाडू मारणार आहेत का? म्हणजे ही परिस्थिती आता अशी आपल्या वरती आलेली आहे. आता मग तुला नगरपालिकेत कामाला लावतो, तुला मी लावला होता, मग माझं काम कर, मग त्यांना दम दिला जातो. रोडपालीमध्ये उमेदवार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दम देतात, तुला नलाच्या का खात्यात मी लावतो, काढून टाकले, काही मुलांना काढून टाकले. परंतु हीच दादागिरी नष्ट करण्यासाठी जनता जनार्दन रस्त्यावर उतरलेली आहे, त्याचा हा एक भाग आहे.
भाजपच्या राजवटीत महागाई, बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे असताना त्याबद्दल भाई आपण काय बोला? महागाई, बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे.
बघा, महागाई म्हणून आता सांगितलं की लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले आणि भाऊजीकडून दहा हजाराचा प्रॉपर्टी टॅक्स घेतला, म्हणजे बहिणीला खुश केली आणि भाऊजीला मोडून टाकला. म्हणजे अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे.
प्रचाराची रणनीती पुढची कशी आहे?
बघा, आता काय झालं तुम्हाला बघा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावरती सुद्धा दबाव आलेला आहे. जे बिनविरोध झाले त्या ठिकाणी वोटिंग झाली पाहिजे असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आलेले आहेत. अदरवाईज त्या उमेदवाराच्या ऐवजी नोटा तरी दाबा. निवडणूक प्रक्रियेला कालिंबा बसला, लोकशाहीचा गळा घोटला जातो. अशा परिस्थितीत या देशात जगावं की नाही जगावं हे उद्याचा प्रश्न निर्माण होणार आहे नवीन पिढीला.
महागाई तर दररोज बोंबलतेच, बोकळतच चालली, महागाई कमी होण्याचं नाव घेत नाही. परंतु अशा महागाई जर तिला काउंटर करायचं असेल तर रोजगाराची निर्मिती काय? पनवेल शहराकडे काय कोणता रोजगार आहे? या झाडू मारण्याच्या पलीकडे महापालिकेत काम नाही आपल्या मुलांना, रोजगार काय? तर आता मग आमच्या गावातले नगरसेवक अमर पाटील, तुला इथे कामाला लावतो, तुला एअरपोर्टला कामाला लावतो, तुला नगरपालिकेत कामाला लावतो, तुला कामाला लावलेलं आहे, तू मला मत दे, म्हणजे अशा प्रकारचं मतदारांवरती दबाव आणणं हे अत्यंत चूक आहे. आणि तुम्हाला आज सांगतो, एअरपोर्टला कामाला लावतो हे फेक आहे. एअरपोर्टला किती लोक लागणार आहेत, किती लागलेली आहेत, महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर साहेबांनी जी लोक लावलेली आहेत ती किती टिकणार आहेत, किती टिकतील, एअरपोर्टला किती लोक लागतात याचा एक डाटा त्यांनी या प्रदर्शित करावा बाहेर की एवढी लोकांची गरज आहे, मग लावली किती लोक, मी लावलेली लोक राहणार आहेत का, टिकणार आहेत का, हा प्रश्न आहे.
जसं आपण सांगितलं की महापालिकेत मुलांना कामाला लावलं जातं, पण आताची अशी परिस्थिती ऐकू येते की त्याच मुलांना प्रचारासाठी वापरलं जातं.
मी आयुक्तांना स्पष्ट सांगितलेलं आहे, नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते प्रचार रॅल्यांमध्ये जर दिसले तर त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, परंतु त्यांना सूचना द्या, त्यांना काढू नका हे पण सांगितलं. त्यांना सूचना द्या, त्यांना सक्ती द्या की तू राजकीय रॅलीत जाऊ नका, कारण गरीब पोरगा आहे, झाडू मारला कोण लागलेला आहे, हो माझा गरीब पोरगा आहे, परंतु त्यांना काढायचं नाही, त्यांना तुम्ही सूचना द्या, यापुढे पुढच्या रॅलीत दिसता कामा नये.
महाविकास आघाडीतर्फे प्रचार रॅलीला स्टार प्रचारक कोण कोण येणार?
बघा, महाविकास आघाडीतर्फे स्टार प्रचारक कोण येतील त्या संदर्भात आदरणीय बालाराम पाटील साहेब आपल्याशी बोलतील असं माझं मत आहे.
सिडको आणि स्थानिक प्रशासन यांच्या कारभाराबद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, सिडको म्हणजे गेंड्याच्या कातडीचे असलेले अधिकारी सिडकोमध्ये, त्या सिडकोने आम्हाला असं फसवले, आम्हाला घर दिलं पण त्याचे अधिकार सिडकोलेच ठेवले, पैसे आमचे पूर्ण घेतले, आम्ही कर्जबाजारी झालो, आम्ही बँकेचे हप्ते भरतो, पण त्याचा मालक सिडको आहे. पहिला नव्वद वर्षाचा करार होता, आता साठ वर्षावर आणलाय, भविष्यात तीस वर आणतील आणि त्याच्यानंतर संपून टाकतील आपल्याला, अशी परिस्थिती सिडकोची आहे. इथं नैना आणली, सुख सुविधांचं काहीच नाही, नैना मात्र आपल्या बोकांडी मारून ठेवलेली आहे,
आणि तुम्ही एक नारा दिलाय की विमानतळाला दिबा पाटलांचं नाव नाही तर भारतातला कमळाला मत नाही. तसाच एक नारा सुनील शेठ गोवारी यांनी दिलाय की ठेकेदार हटाव, पनवेल महानगरपालिका बचाव.
योग्य नारा दिलाय.
आता अजून किती असे अशा घोषणा किंवा नारे जन्माला येणार आहेत, म्हणजे पुढे येणार आहेत लोकांसमोर?
हे बघा, आता परिस्थिती काय, ठेकेदार आहेत कोण?
तर ठेकेदार जे आहेत तेच भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांचेच कंपनी आहेत, बरोबर आहे. तर मग आता हा जो सुनील गोवारी नारा दिलेला आहे तो अत्यंत वेगवान दिशेने चाललेला आहे. त्यांच्या जे कॉम्प्युटर कॉन्ट्रॅक्टर आहेत ते बीजेपीचेच आहेत, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ठेकेदार हटाव पनवेल बचाव ही वस्तुस्थिती. आणि टॅक्सचे पैसे वापरतात ते निवडणूक बिनविरोध निवडणुकीला देखील टॅक्सचेच पैसे आहेत ना, दहा टक्के टक्केवारी इकडून घ्यायची, कॉन्ट्रॅक्टर माल म्हणून ठेकेदार हटाव, जो त्या गोवारी नारा दिला तो योग्य नारा आहे.
बस स्टँडचा घोटाळा तुम्ही बाहेर काढतात, असे अजून किती घोटाळे?
बघा, पनवेल मधले घोटाळे, एक बस स्टँडचा काढ बस स्टँडचा काढला पनवेल महानगरपालिकेचा आहे. गटाराची स्वच्छता, गटार स्वच्छ झाल्यात का? पावसाला चालू होता, आधी पाऊस पडतो, अकाली पाऊस कधीही पडतो. एस डब्ल्यू ड्रेन क्लिनिंग असं आहे की तुम्हाला आर ए बिल दिल्यानंतर, सेकंड बिल दिल्यानंतर एक बिल राखून ठेवायचं असतं की कधी कुठं. आता गटर तुम्ही आजही जाऊन बघा, सगळी फुल आहेत. तुम्हाला कुठला पनवेल महानगरपालिकेत एक गटर चांगला आणि स्वच्छ माझा एक गटर, एकही गटर स्वच्छ आणि चांगला नाही.
आगामी महापालिका निवडणुकांमध्ये तुमची भूमिका काय असेल?
माझी भूमिका आहे महाविकास आघाडीचे चौपन्न पंचावन्न नगरसेवक निवडून आणणार या महानगरपालिकेत, अशी माझी भूमिका आहे.
तुमचा आदर्श कोण आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही काय शिकता?
आता माझा आदर्श लढवय नेतृत्व दिबा पाटील, मी ज्यांना स्वीकारलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती हे आदर्श राष्ट्रनिर्माते हे माझे आदर्श आहेत.
राजकारणा व्यक्ती व्यतिरिक्त तुम्हाला कशाची आवड आहे? मोकळा वेळ तुम्ही कसा घालवता?
मी मोकळा वेळ माझ्या नातवंडांच्यात देतो. आता यापूर्वी मी क्रिकेट खेळायचो, मलाही गाणं बोलायचा छंद आहे. आता प्रशांत ठाकूर गाणे बोलतात, माझ्या नंतर ते गाणं बोलायला लागलेत आता, आणि मीही गाणं बोलतो, त्यांचा छंद आहे, तो माझाही छंद गाणे बोलणे आहे.
आजच्या तरुणांना ज्यांना राजकारणात यायचंय त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
बघा, आजच्या तरुणांनी माझा म्हणणं आहे की शिक्षण घ्या, class one, class two, I S, I P S अधिकारी बना आणि राजकारणात दहा टक्के या नव्वद टक्के तुम्ही अधिकारी बना. जर तुम्ही अधिकारी बनलात तर आम्हाला न्याय मिळेल, नाही तर हे गेंडीच्या कातलीच्या वाले आता सगळ्यांना कामाला लावतील. त्यामुळे शिक्षण घ्या. शिक्षण हे वागणीचं दूत आहे. जो भाषण करेल तो गुरगुरेल, असे माझे गुरुवर्य आणि माझे सर्वस्व असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे.
कालच्या आपल्या प्रचार रॅलीला प्रचार फेरी जी होती त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. शीख बांधवांनी आपलं स्वागत केलं. आता असे कोणते कोणते समाज आहेत आपल्या पाठीशी?
माझ्याकडं आज मला मुस्लिम बांधव पाठिंबा देतात, काल मला शीख बांधवांनी पाठिंबा दिला, परवा मला धनगर बांधवांनी पाठिंबा दिला, मला इथल्या आगरी, कोली, कुणबी, कराडी, तेली, माली, साली यांचा अठरा पगड बारा सगळ्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मला इथं बऱ्याच चांगल्यापैकी जसं शीख समाजाने दिला, मुस्लिम समाजाने दिला, धनगर, मला उत्तर भारतीयांचा आणखी जो जोराचा पाठिंबा सोबत आहे. मला ब्राह्मणांचा देखील, माझा ब्राह्मण माझे सोयरे आहेत, ब्राह्मण समाज देखील मला जोरदार मला पाठिंबा आहे. त्यामुळे सर्व समाज जो आहे, मी जात म्हणत नाही, पण सर्व समाजाचा पाठिंबा मला आहे. आणि सर्व समाजात माझा संबंध आहेत ना, कोणाच्या प्रेतावर जा, लग्नाला जा, सगळे कार्यात मी असतो.
आता तुम्ही प्रत्यक्ष ज्या प्रचाराला जाता त्यावेळी लोक या सत्ताधाऱ्यांविरुद्ध चीड व्यक्त करताना दिसतात.
आता तुम्ही काल बघितलं, आपण गेलो की लोक उठतात, तुम्हारे वजह से हम वोट डाले थे बीजेपी को, कळंबोली होने दो, खान आपला कळंबोली होने, खांदा कॉलनी असो किंवा कळंब कामोठे असू दे, तुमच्या मुद्दे आम्ही मतदान केलं होतं. तुम्ही तर तुम्ही कमळाचं चिन्ह घेतलं म्हणून आम्ही कमळाला मत दिला. आता तुम्ही हाताला चिन्ह घेतलं, आम्ही हाताला मत देणार.
आता जो धंदावत सुरू आहे प्रचाराचा तुमचा, हा कामोठे कळंबोली या पट्ट्यामध्ये दिसतो. पनवेलचा जो परिसर आहे, तो पनवेल प्रभाग एक असतील, दोन असतील, त्या परिसरात महाविकास आघाडीचा आता तुमच्यासारखा झंझावात दिसत नाही. काय बघा, कसं बघताय त्याच्यात?
आता प्रभाग चौदा, पंधरा, सोळाला, सतराला मी दोन दिवस ठेवलेले आहे आणि त्या तिकडे मी स्वतः जाणार आहे. तिथे माझे मित्रमंडळी, जी काय मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत मी आहे. प्रभाग बारामध्ये एक चार उमेदवार कसे निवडून येतील त्यासाठी मी प्रयत्न करतोय. प्रभाग तीन मध्ये हे चार उमेदवार कसे निवडून येतील, मी हरीश केने माझे तिथं मित्र आहेत, तिथं आमची बबनदादांची सुनबाई उभी आहे, त्यामुळे मला तिथं म्हणजे ती चारही उमेदवारांसाठी मला जाणं गरजेचं आहे, त्यामुळे मी तिथं जाणार आहे. कारण बबनदादा आपलं एक घरगुती नातं आहे आणि हरीश केनी हा माझा जिल्हा परिषद पासून, पंचायत समितीपासून, महानगरपालिकेमध्ये माझा सहकारी मित्र आहे. दोन प्रभाग दोन मध्ये सुद्धा मी तेराला प्रभाग दोन मध्ये राहणार आहे.
दादा, काय सांगाल, याच्यापूर्वी बबनदादा आणि जगदीशभाई एक नाण्याच्या दोन बाजू असं अं, शब्द वर्तवला जायचा आणि आज तो ताकद आहे. अं, त्यांच्या सुनवाईसाठी तुम्ही तिथे प्रचाराला देखील जाणार आहात, काय भावना आहे?
नाही, बबनदादांचं माझ्या आजोबांपासून कौटुंबिक नातं आहे, त्यामुळं तिथं मला जाणं अत्यंत गरजेचं आहे. मी कधी गेलो तर माझ्या सुना आहेत, म्हणजे लेखित मला डायरेक्ट म्हणजे माझा मी सांगितलं की नाही की आगरी समाजात माझा जो मी कोणाच्या घरात गेलो तर टोपलीतली भाकर न विचारता घेऊ शकतो.
मग एवढं माझं त्या लेखीबालीत माझा संबंध आहे, त्यामुळे मला जाणं गरजेचं आहे.
गणेश नाईक साहेबांना नेहमी आपण आदर्श मानतात, अनेक वेळा त्यांच्या कार्याचे कौतुक करत असतात. तर गणेश नाईक साहेबांनी आपल्या समर्थकांची आपली समजा अं, साथ मागितली, कशी प्रतिक्रिया असेल, काय भावना त्यांची?
सात नंबर सोडून सगळीकडे चालेल. तर सात मागितले ना, सात नंबर माझी माझी ताकद आहे. सातच्या नंतर बघू. आणि गणेश नाईक माझे आदर्श आहेत, मी त्याला मानतोच.
नवी मुंबई महानगरपालिका.
नवी मुंबई महानगरपालिकेत पण माझ्या भावाची मुलगी उभी ॲडव्होकेट दीपक गायकवाडची रबाळ्यातून, ती पण निवडून येणार. जिथे तिथं मी हा जाणार आहे तिथे ते निवडून निवडून आणणार आहे. ही आपली एक सामाजिक राजकीय आणि सगळ्या व्यवस्थापनात मी त्यांच्यासोबत असतो.
हे तुमचं जे तंत्र आहे ते लोकांना समजेल का?
ज्याला समजेल तो निवडून येईल, ज्याला समजणार नाही तो पडेल.
हे आपण ब्लॅक पॅन्थरची स्थापना केली होती, सुरुवातीपासून आपण त्याच्यात एक चांगल्या पद्धतीने काम चालू केलं होतं. पुढे दिशा कशी असेल?
ब्लॅक पॅन्थर सामाजिक संघटना आहे आणि ही खरं तर आजचा तो विषय नाही, पण तुम्ही काढलाच म्हणून घेतो. आम्ही बौद्ध लेणी ज्या डॅमेज होतात त्या संदर्भात मुंबईवरती मी फार खूप मोठा मोर्चा मोर्चा काढतोय आणि त्याची आखणी चालू आहे. आतापर्यंत माझे पस्तीस हजार सभासद, एक लाख सभासद माझे येत्या मार्चपर्यंत होतील आणि त्याच्यानंतर आम्ही तो दिशा ठरवतोय. एक लाख सभासद माझे झाल्यानंतर म्हणजे किमान पन्नास हजार लोक घेऊन मुंबईकडे मी जाणार.
आगामी इलेक्शन नंतर प्रशासनावरती एक धडक ठेवण्यासाठी ब्लॅक पॅन्थर काम करेल.
ब्लॅक पॅन्थर आताही काम करते, पूर्वी करत होता. जिथे जिथे अन्याय आहे तिथे तिथे ब्लॅक पॅन्थर आहे. आणि प्रशासक काय प्रशासकाला त्यांना समजून देण्याची ताकद माझ्याकडे आहे, कारण प्रशासकीय नॉलेजच मला आहे. मी गावात उपसरपंच, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, जलसरण जलसंधारणला सदस्य झालो. त्यानंतर मी माझी पत्नी जिल्हा परिषदला अध्यक्ष झाल्या, मी उपमहापौर झालो, माझी बहीण शिक्षण सभापती झाली. पण ह्या जो प्रशासकीय नॉलेज घेऊनच मी तुमच्या समोर बोलतो.
बौद्धकालीन लेण्यांचा आपण विषय काढला, मला वाटतं आपण पहिले नेते असे असाल की ज्यांनी आपला वाढदिवस बौद्धकालीन लेण्याचे
आता यावर आठ दिवस पण दुसरा बुद्ध लेणीवरच केला,
तिथे जाऊन आपण हे केलं. मला असं म्हणायचं की आपल्या इथं जी ही बौद्धकालीन लेणे म्हणजे सम्राट अशोकच्या काळात संपूर्ण भारत बौद्धमय होता, ही आपली जागतिक वारसा आहे. विमानतळ.
घेऊन आलेला माणूस आहे, त्यामुळं बुद्धांचा आशीर्वाद माझ्यात आहेच. म्हणजे एकवीर आईचा आशीर्वाद मला आहे, कारण ती एका वीराची आई आहे, मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगतो. त्यामुळं एका वीराची आई आहे, तर त्या तो आम्हाला आशीर्वाद आहे. म्हणजे या आशीर्वादाने आम्ही चाललेलो आहोत, त्याच्यात काय कुठेही खोट पडणार नाही.
विरोधकांशी आपल्या अ, संबंध चांगले असतात. आता जरी तुम्ही निवडणुकीविरोधात असाल तर निवडणुकीनंतर कशा प्रकारचे चित्र आहे?
हे बघा, मूळ राजकारण्याला एवढं कळायला पाहिजे, की देवेंद्र फडणवीस मस्जिदमध्ये जाऊन चादर चढवतात, दर्शन घेतात, तिथला तीर्थप्रसाद घेतात आणि निवडणूकला त्यांची मतं घेतात. निवडणूक झाली ते काय करतात? मी तसा नाही, मी जिथे जातो तुमच्या प्रश्नाचं उत्तरच मी तुम्हाला सांगतो. निवडणूक ही आचारसंहिता लागलेल्या या दहा पंधरा दिवसासाठी आहे. मग दहा पंधरा दिवसासाठी कुणाची दुश्मनी कशासाठी घ्यायची? संबंध तर आमचे दररोजचेच आहेत ना. आणि मग या संबंधातून वैर निर्माण होतो आणि वैर निर्माण झालं. आपल्या रायगडमध्ये पहिला मर्डर झाला परवा खोपोलीमध्ये, हा राजकीय वै वैमनस्यातून झालेला आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना आज तुमच्या प्रश्नाला मिळून विनंती करतो की बाबांनो, भारतीय जनता पार्टी तर हरत आहे पनवेलमध्ये, ते भांडणं करतील, ते अनेक भांडणं करण्यासाठी प्रवृत्त करतील, तर कोणीही भांडण करू नये. आपले चौपन्न ते पंचावन्न सीट येणार आहेत, त्यामुळे भांडण करू नका. तुमच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विनंती करतो.
शेवटी आता जनतेला काय आवाहन करा?
जनतेला एवढंच अपील करू शकतो की महाविकास आघाडीचे जिथं नगरसेवक निवडणूक लढवतात लोकशाही पद्धतीने, त्या लोकशाहीला कालिंबा फासता कामा नये. लोकशाही पद्धतीने निवडणूक करा, शांततेच्या सनदशील मार्गाने निवडणूक पूर्ण करा. आणि सोळा तारखेला पंधरा तारखेला जसे आपल्या भावनाताई घाणेकर त्या दबा धरून बसल्या की हे काहीतरी स्ट्रॉंग रूमला करतील, शेवटी उंदीर घुसलेच, काय ना घुसले तरी उंदीर घुसलेच त्या स्ट्रॉंग रूम मध्ये. त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर ज्यांना खरंच निवडून यायचं त्या उमेदवारांनी तिथं तिथं उपस्थित राहा अशी विनंती आहे.
हे बारा प्रभाग बारामध्ये आपला उमेदवार निवडून आला होता, त्यावेळी ती सीट तुम्ही सोडली, तर मुलाच्या नावाची चर्चा आहे.
आता बघा, माझ्या गावाने निर्णय काय घेतला की भाई तुला इथंच राहायचंय, गावाच्या पुढे राव जाऊ शकत नाही. त्यामुळे गावात माझ्या माझ्या गावात अं, साडेतीन सदोतीसशे मतं आहेत, माझ्या गावात सदोतीसशे मतं आहेत. तर यांचा विचार मला करणं गरजेचं आहे आणि गावाच्या पुढे रावानी जाऊ नये, परंतु मी माझी जागा साबीत ठेवणार हे हंड्रेड पर्सेंट, त्यासाठी मी माझ्या प्रयत्नशील आहे.
भविष्यात तुमच्या मुलाच्या रूपाने उमेदवारी मिळेल का काय?
बघा, पुढच्या वेळेस तुम्हाला आत्ताच पुढच्या वेळेचं गणित आत्ताच सांगतो, अकरा बारा मध्ये मी लढणार, तेरा मध्ये मी लढणार, सात मध्ये बहीण लढणार आणि चौदाचा आणि सतराचा माझा भविष्यात विचार चालू आहे. पुढच्या वेळेस माझ्या घरात पाच नगरसेवक असतील. लोक घराणेशाही म्हणतात ना, त्याला काय बोलते बोलले. माझा बाप काही नगरसेवक नव्हता, माझा बाप सरपंच नव्हता, किंवा माझा आजोबा काही जिल्हा परिषद सदस्य नव्हता. हे मी निर्माण केलं, त्यामुळे मला घराणेशाही नाही. पण माझ्या बहिणीचा वसा मला, माझा वसा माझ्या बहिणीच्या मुलाला कुठे दिलाय? परंतु एक लोक या जिल्ह्याला दाखवून देईल का जगदीश गायकवाड एकच एकटा आहे, घरात पाच नगरसेवक पुढच्या वेळी जातील.
आमच्या पत्रकारांच्या पण तुमच्या या घराणेशाहीला शुभेच्छा.
आणि तुमच्यासाठी जे काय आहे ते जनतेसाठीच आहे,
काही स्ट्रॉंग रूम काढलं तर सॉलिड झालं.
तुम्ही ते पोहोचवलं पाहिजे.
हा कृष्णाबाई.
पाहणे देणे गरजेचं आहे, तो भावना पॅटर्न आहे.